आता तुम्ही गणेश पूजन म्हटलात, तर मला विचारायचं आहे की गणेश पूजन, आता जसं काही लोकं वास्तुशांती नाही करत, गणेश पूजन करूनच प्रवेश करतात घरात आणि त्यानंतर वास्तुशांतीही करत नाहीत. ते कुठे ना कुठे त्यांच्या माइंडमध्ये असतं की ठीक आहे, गणेश पूजन केलंय म्हणजे सर्व झालेलं आहे. वास्तुशांती हे करणं इम्पॉर्टंट आहेच का?
हा बघा, 100% इम्पॉर्टंट आहे, कारण तोपर्यंत ना वास्तू पुरुष किंवा ती वास्तू त्या जातकाची होतच नाही. कनेक्शन सुरू होत नाहीत. मग कनेक्शन सुरू नाही होत, मग काय होतं, तर मग रिझल्ट यायला लागतात. मग ती वास्तू तुम्हाला कारण तिथल्या जीवांची किंवा तिथे असणाऱ्या काही घटकांची, त्या ऊर्जेची संपूर्णता तुमच्या शरीराशी, तुमच्या मनाशी जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत त्या गोष्टी कनेक्ट होत नाहीत. आपल्या पुस्तकांमध्ये उल्लेख आहे की जो वास्तुशांती करत नाही तो स्वतः वास्तुपुरुषाचा आहार होतो.
ओके ओके
म्हणून आपल्याकडे पूर्वापार प्रथा आहे की जिथे वास्तुपुरुष स्थापन केलेला असतो तिथे गंध, फूल, अक्षता, किमान दिवा, कारण आता दिवा लावणं प्रॅक्टिकली रोज पॉसिबल नाही. तर मी असं सांगते की कमीत कमीत कमी शनिवारी किंवा रविवारी जसं तुम्हाला सोयीने होईल तसं तिथे एखादी धूप स्टिक लावावी आणि नैवेद्य, मी तर म्हणेन की तुम्हाला रोज नैवेद्य द्यायला पाहिजे. कारण तो घास आहे वास्तुपुरुषाचा. मग तुम्ही देवाला जसं नैवेद्य घेता तसा एक नैवेद्य वास्तुपुरुषाचा काढा.
त्याची काही स्पेसिफिक जागा आहे कुठे ठेवायला?
वास्तुपुरुषाची जी जागा आहे ती नॉर्मली आग्नेय कोनामध्ये वास्तुपुरुषाची स्थापना होते. जर केली नसेल तर तुम्ही तिथे नैवेद्य द्यायला सांगा आणि वास्तुपुरुषालाच सांगा की ही माझ्याकडनं वास्तुशांती राहिली आहे, की तू करून घे. मग तुमच्या आयुष्यात अशा आपसूक घटना घडतात की तुम्ही कोणाच्या तरी कनेक्टमध्ये येता, मग तुम्ही कोणाला तरी बोलवता आणि मग ती वास्तुशांती संपूर्ण होते.
ओके, की म्हणजे तेच करून घेतात शेवटी.
आपण काहीही करत नसतो. आज मी इथे आहे, निमित्त मात्र आहे. I am the mediator. करता करविता स्वामी. ते ते तुमच्याकडनं सगळं करून घेतात.